मित्रांनो, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात की लक्ष्मी 7 वेळा दारावर येऊन परत जाते. तेव्हा हे समजून घ्या की फक्त कठोर मेहनतीच्या अभावामुळे नाही, तर काही सवयी आणि ऊर्जा आपल्या नशिबाला बांधून ठेवतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज फक्त 10 छोटी कामे सुरू केली तर दुर्दैव तुमच्या मागे लागणार नाही. धनाची देवी लक्ष्मी तुमच्यापासून दूर जाणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तुम्हाला फक्त काही दैनंदिन चुका सोडून द्याव्या लागतील आणि तुमच्या जीवनात काही शुभ कामे करावे लागतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या 10 अद्भुत गोष्टी सांगणार आहे ज्या रोज केल्या तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच वास करेल आणि तुमच्या आयुष्यात भरभराट, आनंद, शांती आणि समृद्धी नांदेल. पण त्याआधी जर तुम्ही देवी लक्ष्मीचे खरेखुरे भक्त असाल तर त्यांनी त्यांचा आशीर्वाद कायम तुमच्या घरात राहावा असं वाटत असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी काही आध्यात्मिक, रहस्यमय आणि खूप फायदेशीर उपाय घेऊन आले आहेत. ते तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणू शकतात. चला तर मग या 10 दिव्य कामांना सुरुवात करूया जे तुमच्यासाठी फार उपयुक्त ठरतील. पहिलं आहे संपत्ती, प्रगती आणि आनंदाकडे जाण्यासाठी पहिलं काम म्हणजे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ कार्यात आणि प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र जागा असलेली गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रात म्हटलं की जिथे कापूर जाळतात तिथे वाईट शक्तीसुद्धा येत नाहीत. मित्रांनो, कापूर फक्त सुगंधच नाही, तो देवाशी जोडण्याचं एक माध्यम आहे. असं काहीतरी जे तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा भरणारं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सुचवते की आठवड्यातून किमान एकदा तरी कापूर जाळायला हवा. जेव्हा कापूर लावता तेव्हा अगदी खात्री बाळगा की मनातील वाईट भावना निघून जातील. घरासोबतच आपलं मनही स्वच्छ होईल. आयुष्यातल्या काळ्या वाळवंटात हळूहळू प्रकाश कसा येतो हे अनुभवायला मिळेल. दुसरं आहे, निसर्गाचा नियम फार सोपा आणि खोल आहे. तुम्ही या जगाला जे काही द्याल ते तुम्हाला दुप्पट मिळेल. जर तुम्ही फक्त पैशांवर किंवा इतर गोष्टींवर अडकून राहिलात तर ते एक दिवस तुमच्या हातातून निघून जाईल. पण जर तुम्ही ते दान केलं तर तुमच्या आयुष्यात 100 पट वाढ होईल. मित्रांनो, देणगी म्हणजे फक्त पैसे नसून प्रेम, सेवा आणि वेळ देखील असते. पण त्यातील सर्वात चांगलं म्हणजे अन्न आणि पैशांचं दान करणं. ही दोन्ही गोष्टी गरजू लोकांच्या आयुष्यात जीव ओढतात. तिसरं आहे, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्यात 2 लवंगा घालायच्या. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज घराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला दिवा लावू शकता. असं केल्याने देवदेवतांसोबतच पूर्वजांचे आशीर्वादही तुम्हाला मिळतात आणि घरात सुख समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरात रोटी बनवता किंवा चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडं दूध शिंपडावं. असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्तता मिळते असं मानलं जातं. भाकरी गाईला खायला द्या. रोटीमध्ये तुम्ही कणकेचा गोळा तयार करू शकता, त्यात गूळ किंवा साखर घालू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य द्या, हे खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे ते कुंडलीतील सर्व दोष दूर जातात. याशिवाय जीवनात प्रगती, आनंद आणि समृद्धी येते.
चौथा आहे, शास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते आणि गरिबी घरात टिकून राहते असं म्हणतात. ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळी कधीही झाडू मारू नका. झाडू अशा जागी ठेवा जिथे कुणालाही त्रास होणार नाही, बाहेरच्या माणसाला दिसू नये. म्हणून घर नेहमी स्वच्छ, रिकामं आणि नीटनेटकं ठेवा. घरातील वस्तू अस्ताव्यस्त राहू नयेत, सगळं स्वच्छ असावं. झाडू पलंगाखाली कधीच ठेवू नका, त्यामुळे पती पत्नींमध्ये बऱ्याचदा भांडण होते. घर सुंदर आणि स्वच्छ ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असायला हवेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपऱ्याला नेहमी रिकामं आणि स्वच्छ ठेवा. बाथरूम नेहमी कोरडं आणि स्वच्छ असावं. ओलं बाथरूम आर्थिक दृष्टिकोनातून चांगलं नाही. बाथरूम वापरल्यानंतर कपड्याने चांगलं वाळवून घ्या. नंबर 5, जेवणाची प्लेट नेहमी आदराने चटईवर किंवा चौकीच्या पाटावर ठेवा. टेबलावर जेवणाची प्लेट ठेवा. कधी एका हाताने प्लेट धरून जेवू नका. असे केल्याने अन्न खराब होऊ शकतं असं म्हणतात. जेवल्यानंतर प्लेटमध्ये हात धुणं टाळा. प्लेटमध्ये कधीही उरलेलं अन्न टाकू नका, उष्ट टाकू नका. जेवल्यानंतर प्लेटमध्ये कधीही स्वयंपाकघराच्या टेबलावर, बेडवर किंवा कुठेही तसंच ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवतांचे आव्हान नक्की करा. जेवताना जास्त बोलू नका आणि रागवूही नका. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच खा. नंबर 6, जर घरात पूजा कक्ष नसेल तर ज्योतिष किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊनच पूजा कक्ष तयार करा असं म्हणतात, कारण कुंडलीनुसार घरात पूजा खोली ठेवणं हानिकारक ठरू शकतं. कोणत्याही देवी देवतांच्या एकाहून जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजा खोली वगळता घराच्या इतर भागात देवतांची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे 2 फोटो असं लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर येतील. नैऋत्य कोपऱ्यात कधी देवी देवतांचे फोटो लावू नका, नाहीतर न्यायालयीन प्रकरणात अडकण्याचा धोका असतो. तुमच्या तिजोरीत हळदीचे काही गोळे पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. तसेच काही साखळ्या आणि चांदीचे तांबे दाणे सोबत ठेवा. थोडे तांदूळ पिवळ्या रंगात रंगवून ते तिजोरीत ठेवा. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाचे तुकडे किंवा अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकता, ज्यामुळे लक्ष्मी टिकून राहील. देवी देवतांनी अर्पण केलेली फुले किंवा माळा सुकून गेल्यावर घरात ठेवणं खूप अशुभ मानलं जातं. नंबर 7, तुम्हाला आयुष्यात देवी लक्ष्मी आणि कुबेर देवांचे आशीर्वाद मिळाले तर पैशांची कमतरता कधीच भासणार नाही आणि संकटाची भीतीही राहणार नाही. आता आपल्याला असा प्रश्न पडतो की आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा कशी मिळेल? याचं उत्तर असं आहे की एक छोटंसं पण तुमच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणी ठेवा. ही नाणी साधी नाहीत, पण ती खूप चमत्कारिक ठरू शकतात. नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. हवं तर ही नाणी लाल रिबनमध्ये बांधून घरातील मंदिरातही टांगू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील गरिबी, अडथळे आणि संकट दूर होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. नंबर 8, वास्तुशास्त्राशी संबंधित आणखी एक दैवी उपाय पाहू, जो थेट संपत्ती, आनंद आणि आरोग्यावर परिणाम करतो. त्यासाठी घरात चांदीची माशाची मूर्ती ठेवा. हो मित्रांनो, चांदीचा मासा सुख, समृद्धी आणि चांगल्या ऊर्जेचं चिन्ह मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार जिथे चांदीचा मासा असतो तिथे शांती असते. घरात भांडणं किंवा आजारपणाला जागा नसते. या अद्भुत उपायाने संपत्ती, आरोग्य आणि कुटुंबात आनंद खूप वाढतो. जेव्हा जीवनात 3 गोष्टी संतुलित असतात तेव्हा देव स्वतः तुमच्या दारात येतो आणि तुम्हाला भरभरून सुख देतो. नंबर 8, वास्तुशास्त्रानुसार घरातील वस्तू नीट ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. दररोज श्रीहरी विष्णूंची पूजा करा. घराबाहेर स्वस्तिक काढा आणि त्यात कुंकू हळद लावा. दिवा लावून आरती करा. त्याचबरोबर रोज सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर जाळायचा प्रयत्न करा किंवा जाळा. घरात खुशबू राहते. जे लोक रोज उंबरठ्याची पूजा करतात आणि त्याभोवती तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. आठवा, देव पिंपळाच्या झाडावर राहतात. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करा. शनिवारी स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजळ, मध किंवा गूळ ठेवून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी हे करत राहिलात तर हळूहळू तुमचे दुर्दैव दूर निघून जाईल. नववं आहे, पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत चला आणि मागे वळून पाहू नका. त्यामुळे तुमचा आर्थिक फायद्यांसोबतच सगळं खराब कामही निपटेल. संध्याकाळी नकारात्मक ऊर्जा खूप असते, त्यामुळे त्यावेळेस काहीच कामं करू नका. संध्याकाळी झोपणे, खाणे पिणे, शिवागाळ करणे, दिवा लागण्याच्या वेळेस भांडणं, खोटं बोलणं, रागवणं, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे, रडणे, वैदिक मंत्र करणे, कोणतेही शुभ कार्य करणे, दारात किंवा उंबरठ्यावर उभं राहणे हे सगळं टाळा. जर हे नियम पाळले नाहीत तर आशीर्वाद हिरावून जातो. त्यावेळेस माणूस अनेक समस्यांनी घेरला जातो. जिथे मद्यपान, महिलांचा अनादर, मांसाहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिलं जातं तिथे माता लक्ष्मी राहत नाही. नंबर 10, घरातील स्त्रीचा सन्मान करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. तुमच्या शर्टच्या वरच्या खिशात किंवा पॅन्टच्या खिशात छिद्र असतील तर दुरुस्त करा. पॅन्टच्या मागच्या खिशात पाकिट ठेवू नका किंवा पैसे ठेवू नका. सतत खोटं बोलल्याने आशीर्वाद निघून जातात. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकणे, शिंकणे टाळा. खोकण्याची सवय बदला. सर्वत्र घाण पसरू नका. पुरुषांनी नखे आणि केस लांब होऊ देऊ नका. दिवसातून 2 ते 3 वेळा घरातील सर्व छिद्रे नीट करा. हवं तर तुम्ही भिंतीवर बनवलेल्या माशांच्या जोड्यांचे चित्र देखील काढू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात 8 पाकळ्यांचे कमळ बनवून मंगल कलश ठेवला तर धनसमृद्धी येते. त्यासाठी एक भांडे किंवा तांब्याचा ताट पाण्याने भरा. त्यात नाणी ठेवा. त्यावर नारळ आणि पाणी ठेवा. नारळ तांब्यावर ठेवून त्याची पूजा करा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात हे 10 सोपे चमत्कारिक उपाय केले तर जर तुम्ही गोष्टी नियमितपणे श्रद्धेने करत राहिलात तर फक्त पैसा येणार नाही, तर तो टिकून पण राहील. घरात आशीर्वाद असतील, नात्यात गोडवा राहील, मनात समाधान असेल. लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच मदत करतो ज्यांच्याकडे स्वतःला मदत करण्याचं धाडस असते. दररोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तो एक नवीन संधी घेऊन येतो. या 10 गोष्टी करून तुम्ही त्या संधीला सोनेरी संधीमध्ये बदलू शकता. तर मित्रांनो, आजपासूनच आपण एक प्रॉमिस करूया. आपण हे उपाय आपल्या जीवनाचा भाग बनवूया आणि आपल्या कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धीचा दिवा लावूया. त्यात नंबर 1 म्हणजे सकाळी लवकर उठणं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधीचा काळ, जो खूप पवित्र मानला जातो. हा वेळ आध्यात्मिक साधनेसाठी खूपच चांगला असतो. मन एकाग्र होतो आणि शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. नंबर 2 म्हणजे रोज स्नान करून देवपूजा करणं. हे फक्त शरीर स्वच्छ करण्यासाठी नाही तर मनही शुद्ध ठेवण्यासाठी खूप गरजेचं आहे. पूजा केल्याने मन शांत राहतं आणि सकारात्मकता वाढते. नंबर 3 म्हणजे मंत्र जपणे किंवा ध्यान करणं. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा आपल्याला जीही श्रद्धा असलेले मंत्र आहेत तो नेहमी जपावा आणि ध्यान करावं. मंत्र जपल्याने मन एकाग्र होतं, काळजी कमी होते. नंबर 4, घर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. स्वच्छतेत देवत्व असतं. वास्तुशांती, सुख समृद्धी, शांतता टिकवण्यासाठी स्वच्छता फार महत्त्वाची आहे. नंबर 5, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. त्यांचे पाय धरून आशीर्वाद घेतल्याने घरात शांतता आणि यश येतं. त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्यासाठी शक्तीच असते. नंबर 6, दानधर्म करणं म्हणजे अन्न, पाणी, कपडे आणि गरजूंना मदत करणं हे पुण्याचं काम आहे. त्यामुळे आपल्यावरही वाईट गृहदोषही कमी होतात. नंबर 7, सत्य बोलणं आणि प्रामाणिक असणं खूप महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणा आणि सत्य हे प्रत्येक धर्माचं धार्मिक शिकवणीचं मूळ तत्त्व आहे. यातूनच मनाला बळ मिळतं मित्रांनो, आणि समाजात मान सन्मानही वाढतो. वाईट बोलणं, कोणालाही दोष देणं, कटकारस्थान करणं हे सगळं वाईट आहे. अशा गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा घरात येते. नंबर 9, ग्रंथ वाचणं चांगलं आहे. भगवद्गीता, रामायण, दासबोध, तुकारामांच्या अभंगांनी मन शुद्ध होतं आणि आत्मविकासासाठी खूप गरजेचं आहे. नंबर 10, ईश्वरावर ठाम श्रद्धा ठेवणं फार गरजेचं आहे. श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि मानसिक आधार देते. हे काम एका दिवशीचं नाही तर आयुष्यभर चालू ठेवावं लागतं. तुमचं जीवन अधिक छान होण्यासाठी हे नियम वापरलात तर नशीब वाईट मार्गावर जाण्याऐवजी चांगल्या दिशेने नक्कीच जाईल. तर मग मित्रमैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.